पूर्ण नाव आहे प्रवीण भारत परचाके. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडीगुडा येथे शिकतो, राहणार वाडीगुडा. मी आज तुम्हाला दिवाळीच्या चित्रावर वर्णन करून दाखवत आहोत, तुम्ही ऐका. हे तुमचे साईबाबा समजा आणि दिवाळीच्या दिवशी सगळे आनंदात राहतात. हे प्रत्येक घरात दिव्याच्या उजेड राहते. ह्या घरात पहा, किती सुंदर घर सजवले जातात. ह्याच घरात नाही, सगळ्या भारत देशात हे सण साजरे करतात. रंगोळी बनवतात, फटाके फोडतात. मला फटाके फोडायला आवडते आणि मिठाई बनवतात आणि सगळे आनंदात राहतात आणि नवीन नवीन कपडे घालतात. सगळ्या घरात आनंदात राहतात. मग हे पहा, फटाके, झाडे, रॉकेट. हे अग्निबाण सारखा रॉकेट उडते, ते तुम्ही पाहिल्याच असाल. ते फोडायला मला आवडते, तुम्हाला पण आवडत असेल ना? हे बघा, अजून हे अर्धा घर सजवायचाच आहे. मग सजवल्यानंतर पुन्हा भेटू. बाय.